नमस्कार, मी भाग्यश्री योगेश चौधरी, तळोदा नगरपालिकेत अजितदादा गटातून मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी करत आहे. उमेदवारी करत असताना माझ्यासोबत 18 उमेदवार आणि मी 19 नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत आहे. मी उमेदवारी करत असताना मला जनतेचा प्रतिसाद आहे. जनतेने जसं प्रतिसाद दिला तसं मी लोकांची आणि सेवा करत राहील, सेवा करेल आणि तळोदा शहराचा विकास करेल. विकास म्हणजे तळोदा शहरासाठी रस्ता, गटार, लाईट, त्यांना पाण्याची सुविधा, दवाखान्याची सुविधा, रात्री बेरात्री त्यांच्यासाठी मी सतत काम करत राहील. राष्ट्रवादी पक्षातून उमेदवारी करीत असताना मी आमच्या पक्षाचा जाहीरनामा, <coughs> रस्ते आणि ड्रेनेज, आरोग्य आणि नागरिक सुविधा, डिजिटल आणि प्रशासक सुधारणा, जलपुरवठा आणि पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता, अतिक्रमण, वाहतूक आणि बाजार व्यवस्थापन, वाहतूक व्यवस्थापन आणि डिजिटल सिग्नल, शहराचा विकास आणि सौंदर्यीकरण, गार्डन, सार्वजनिक जागा आणि करमणूक क्षेत्र, युवक विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सुविधा, गुरांचे व्यवस्थापन, कायद्याचे आणि सुव्यवस्था, पर्यावरण आणि नदी संरक्षण. मी आवाहन करीत आहे. मी भाग्यश्री चौधरी, मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी व माझ्यासोबत 18 उमेदवार, 18 उमेदवार आणि मी भाग्यश्री 19, असे 19 आम्ही रिंगणात उतरलो आहोत. रिंगणात उतरून असतानाच आमची निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ या चिन्हाला बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा, ही नम्र विनंती.